आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
सरकार मधील मंत्र्यांच्या विरोधात डोंबिवलीतील शिवसेना ठाकरे गटाचे अनोखे आंदोलन. पत्ते खेळणारा मंत्री, वेटरला मारणारा बॉक्सर मंत्री यांची वेशभूषा धारण करून केले प्रतिकात्मक आंदोलन. शिवसेना जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन. भ्रष्ट मंत्र्यांचे करायचे काय, खाली डोके वरती पाय अशा घोषणा देत केला निषेध.
हे सरकारचे जे लांछनास्पद मंत्री आहेत, ज्यांनी महाराष्ट्राचं नाव मातीमध्ये मिळवलं आहे, अशा या सरकारच्या मंत्र्यांचा निषेध करण्यासाठी आज महाराष्ट्रभरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं हा मोर्चा इथे होतोय आणि ह्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित आहोत. आणि या सरकारमध्ये जे मंत्री आहेत त्यांनी या सरकारमध्ये महाराष्ट्राचं जे वाटोळं केलं आहे त्याच्यासाठी त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे.
थोडी तरी शरम असेल तर लाज नाही मारत.
आणि महाराष्ट्रभरामध्ये आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडनं या चड्डी बनियन गँगचा निषेध होतोय.
जुगार गँग, चड्डी बनियन गँग सगळे.
आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.